नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani जिल्ह्यात सोमवारी दुपारी ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक भागातील शेतकरी अडचणीत सापडले असून मान्सूनपूर्व मशागतीची कामे खंडित झाली आहेत. पावसामुळे हळद, भुईमुग, आंबा, पपई, केळी या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मुंबई येथील प्रादेशिक हवामान विभागाच्या अंदाजानुसार परभणी जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या ग्रामीण कृषी मौसम सेवेनेही 12 मे रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास या संदर्भात सूचना दिल्या होत्या. त्यानुसार परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील आडगाव, वस्सा, पाथरी तालुक्यातील लिंबा, मुदगल, सोनपेठ तालुक्यातील शेळगाव, मानवत तालुक्यातील रामपुरी तसेच परभणी तालुक्यातील दैठणा, झरी, कुंभारी बाजार, आर्वी आदी परिसरात पावसाचा जोर अधिक जाणवला. या वादळी वाऱ्यामुळे शेतात असलेल्या शेतकऱ्यांची मोठी धावपळ उडाली. तसेच अनेकांचे पीक नष्ट झाले आहे. हळद, भुईमूग या मुख्य पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. काही शेतांमध्ये पाणी साचले असून फळपिकांनाही मोठा फटका बसला आहे. आंबा, पपई, केळी यासारख्या झाडांवर पावसामुळे फळे गळून पडली आहेत. काही ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याने नुकसान वाढले आहे. विशेषतः आंब्याच्या बागामध्ये मोठ्या प्रमाणावर फळगळत झाली आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी जिल्हा कृषी विभागाकडे त्वरित मदतीची मागणी केली आहे. शेतकऱ्यांचे नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले असल्याने कृषी अधिकारी आणि तलाठी यांनी शेतामध्ये जाऊन नुकसानाची पाहणी करावी, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. अनेकांचे पीक नष्ट झाले आहे. हळद आणि भुईमूग या मुख्य पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर आंबा, पपई, केळी या फळांनाही फटका बसला आहे. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.